रोटरी क्लब ऑफ मलकापूरचे चार्टर्ड प्रेसिडेंट विजय चव्हाण यांच्या हस्ते वाल्मिकी विद्यामंदिर हायस्कूलच्या परिसरात वृक्षारोपण करण्यात आले. खटाव तालुक्यातील होळीचा गाव येथील नोंदीत सक्रिय बांधकाम कामगारांना संसारोपयोगी साहित्याचे वाटप वर्धन ॲग्रो कारखान्याचे कार्यकारी संचालक विक्रमशील कदम यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी स्थानिक बांधकाम कामगारांसह भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते व ग्रामस्थ उपस्थित होते. राज्याच्या पुरवणी अर्थसंकल्पात उपमुख्यमंत्री नामदार अजित पवार यांच्या माध्यमातून आणि माजी जिल्हा परिषद अध्यक्षा गायत्रीदेवी पंतप्रधानी यांच्या प्रयत्नातून खटाव तालुक्यातील विविध रस्त्यांसाठी 52 कोटी 50 लाख रुपयाचा निधी मंजूर झाला असल्याची माहिती राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा सरचिटणीस हनुमंतराव शिंदे यांनी दिली. खटाव तालुक्यातील पुसेसावळी येथे खून झालेल्या तरुणाच्या कुटुंबाला आर्थिक मदत अद्यापही मिळालेली नाही. याबाबत सांगलीतील मदनी चॅरिटेबल ट्रस्टतर्फे पाठपुरावा सुरू असून उपमुख्यमंत्री अजित पवार, पालकमंत्री शंभूराज देसाई, अल्पसंख्याक मंत्री अब्दुल सत्तार यांची भेट घेऊन त्यांना निवेदन दिले. मध्य रेल्वे अंतर्गत पुणे रेल्वे मार्गावरील आदर्की रेल्वे स्टेशन येथे पॅसेंजर रेल्वेंना पूर्वी असणारा थांबा आता बंद झाल्याने प्रवाशांकडून नाराजी व्यक्त. कराड शहराचे प्रवेशद्वार म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कोल्हापूर नाका परिसरातील अस्तव्यस्त पार्किंगमुळे होत आहे वाहतूक कोंडी. फलटण विधानसभा मतदारसंघातील विकास कामांसाठी आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर व आमदार दीपक चव्हाण यांच्या पाठपुराव्यामुळे 68 कोटी 35 लाख रुपयाचा निधी मंजूर करण्यात आला असल्याची माहिती श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांनी दिली. कराड तालुक्यातील तासोडे MIDCतील उद्योजक, कामगार यांच्या सेवेसाठी रुग्णवाहिका झाली सज्ज. औद्योगिक वसाहतीत एखादी दुर्घटना घडल्यास तातडीने रुग्णास उपचारासाठी हलवणे होणार सोयीस्कर. कराड मॅन्युफॅक्चरिंग असोसिएशनने केलेल्या पाठपुराव्याला आले यश. कराड तालुक्यातील हणबरवाडी येथे साकव पुलास मिळाली मंजुरी. आमदार बाळासाहेब पाटील यांच्या पाठपुराव्याला मिळाले यश. कराड तालुक्यातील वांजोळे येथे विविध विकास कामांचे 16 जुलै रोजी माजी पालकमंत्री आमदार बाळासाहेब पाटील यांच्या हस्ते होणार उद्घाटन.
फलटण तालुक्यातील साखरवाडी येथे बेकायदा बिगर परवाना सुरू असलेल्या जुगार व्यवसायावर पोलिसांचा छापा, 32,000 रुपयाचा मुद्देमाल करण्यात आला जप्त. पाटण तालुक्यातील मरळी दौलतनगर येथे स्वर्गीय शिवाजीराव देसाई यांच्या 38व्या पुण्यतिथीनिमित्त 10वी व 12वीमध्ये तालुक्यात प्रथम, द्वितीय आणि तृतीय आलेल्या तसेच प्रत्येक केंद्रावर प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक आलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा पोलीस अधीक्षक समीर शेख यांच्या हस्ते करण्यात आला सत्कार. राष्ट्रवादी जिल्हा सामाजिक न्याय विभागाचे माजी अध्यक्ष रमेश उबाळे यांनी पीपल्स रिपब्लिकन पार्टीमध्ये केला प्रवेश. पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे अध्यक्ष जोगेंद्र कवाडे व राष्ट्रीय कार्याध्यक्ष जयदीप कवाडे यांनी त्यांचे स्वागत करून पदाचे नियुक्तीपत्र प्रदान करत रमेश उबाळे यांना पीपल्स रिपब्लिकन पार्टीमध्ये काम करण्याचे स्वातंत्र्य दिले. सातारा सायकलिंग क्लबच्या वतीने 13 जुलै रोजी सातारा ते पंढरपूर सायकलवारीचे आयोजन करण्यात आले होते. शारीरिक तंदुरुस्ती व पर्यावरण समृद्धी हा संदेश देण्यासाठी या वेगळ्या रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या सायकल रॅलीमध्ये 150हून अधिक सायकलस्वारांनी सहभाग घेतला होता. महाबळेश्वर येथील वेण्णालेक सांडव्यावरून पाणी वाहू लागले. पाचगणीसह महाबळेश्वरकरांचा पाण्याचा प्रश्न मिटला. सातारा शहरातील पोई नाक्यावरील टपाल कार्यालयाच्या सुशोभीकरणाला अडथळा ठरणारी सर्व अतिक्रमणे शुक्रवारी पालिकेच्या अतिक्रमण विभागाकडून हटवण्यात आली. संबंधितांना टपऱ्या व खाद्यपदार्थाच्या गाड्या काढण्याचे सांगून देखील येथील गाड्या न काढल्याने सातारा नगरपालिकेला ही कारवाई करावी लागली. फलटण येथील उपविभागीय अधिकारी कार्यालयातील शिरस्तेदार अभिजित सोनवणे यांची नायब तहसीलदारपदी पदोन्नती झाली असून पुणे जिल्ह्यातील इंदापूर येथे नियुक्ती करण्यात आली. सातारा शहरातील भाजप कार्यालयात खासदार उदयनराजे भोसले व आमदार शिवेंद्रराजे भोसले यांचे फोटो लावण्यात आले. सातारा जावली तालुक्यातील 26 ग्रामपंचायत इमारतीच्या बांधकामासाठी 5 कोटी 20 लाख रुपयांचा निधी मंजूर. आमदार शिवेंद्रराजे भोसले यांच्या पाठपुराव्याला यश.
सातारा जिल्ह्यात मागील वर्षाच्या तुलनेत यंदा पर्जन्यमान अधिक. कोयनानगर येथे 720, नवजाला 534 आणि महाबळेश्वरला 118 मिलीमीटर पाऊस जादा झाला आहे. तर कोयना धरणातही गतवर्षीच्या तुलनेत 11 TMCने अधिक पाणीसाठा आहे. ज्येष्ठ नागरिक व महिलांवर हल्ले करून दरोडा व जबरी चोरी करणाऱ्या टोळीतील दोघांना स्थानिक गुन्हे शाखेने केली अटक. त्यांच्याकडून तब्बल 26 गुन्ह्यांचा छडा लावण्यात आला. तसेच त्यांच्याकडून सुमारे 39 लाखाचे 54 तोळे सोन्याचे दागिनेही हस्तगत करण्यात आले. प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत सातारा जिल्ह्याच्या इतिहासात सर्वाधिक नुकसान भरपाई विमा रक्कम यावर्षी मिळाली आहे. यामध्ये जिल्ह्यातील 2,27,000 शेतकऱ्यांना तब्बल 115 कोटी रुपयांची नुकसान भरपाई मिळाली.